तर मित्रांनो मस्तपैकी आपलं कालवण उकळले आता. आई झालं ना आता, असं उकळी फुटली की आपलं कालवण तयार झाले आता.
आता झालं कालवण.
आता मस्तपैकी आपले आता जेवण वाढील. समा कस काय झालंय मग?
भारी झाले.
हा भारी झालंय का?
झाले झाले.
आपला दशरथ बी बसलाय जेवाय. दशरथ कस काय लागतंय?
एक नंबर.
एक नंबर ना. आणि आपलं दादा बी जेवते ते या ठिकाणी मस्तपैकी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो आता आपला वाटणी प्रवास चालूच आहे आणि पहिली मजल तर आपली खूप हालाकीची झाली. आता आपली आज असणार आहे दुसरी मजल आणि आज आपली मेंढरं आम्ही कशी नेणार आहे, आज बहुतेक मी घोड्याकडे नेणार, आपली मेंढरं बिंढरं आम्ही हवेतनं नेणार आहे. तर आजच्या आपल्या संपूर्ण दिवसाचं वातावरण पाहिजे तुम्हाला, चला तर मग. आपलं भाऊ एकदम तयारी देतात छत्री बित्री घेऊन. मग आज कस काय, आज कुठं जायचं?
हा. आज जाते सासवडा.
मोरा चांगलं पाऊस पाणी येतोय ना?
हा. येतोय ना, जरा लंगडी झाली ते बरीच.
हम्म पावसाने लय लंगडी होत्यात, या असे चिखलाची बिकलाची होत्यात ना, रोग बिग बी येते ते.
हा.
तर मित्रांनो पावसाच्या पाण्याने कुठली तळी बिळी बघा एकदम गज भरून गेले ते. आणि आपला पप्पू बघा या ठिकाणी कसा बसला या. आपल्या पप्पूच्या पायाला जरा लागले मित्रांनो, त्याला वाईट चालायचा जरा प्रॉब्लेम हो का, पार सुंबारलाय गडी, आजारी झालाय जरा. मित्रांनो या ठिकाणी बघा ही चिमणी मरली राव, हिला काय झालंय काय माहिती हो का. ही अशी रानात ना असं लय आपल्याला बघायला होतं किडं माकडं चिमणी बिमणी, पण आता ती मरली राव, त्याला काही इलाज नाही. कशाने मरली काय माहिती हो का. किती भारी मरून गेली बिचारी, कशी काय मरली काय जणू. आपण मग कसं काय आज कुठं
आज जायचंय सासवडला.
पुढची मजला?
पुढची मजल पालखी मैदान.
हम्म गोरं बिरवाली देतात का थांबून?
करायची हनपेटी एवढी तेवढी.
हम्म वाटणी आपलं लय हे असतं, पावसा पाण्याचं तर लय हाल.
लय पावसाचं लय हाल चालली तुझ्या.
त्या दिवशी लय जोरात पाऊस झाला पण.
तशी झाला आता काय करता.
हम्म
आता बी वातावरण अजून बी आहे एवढं काय.
येईल पाऊस थोड्या वेळाने. पाऊस येईल का नाही आज?
येईल ना.
आभाळ आलंय चांगलंच,
आभाळ आले, पाऊस येणार.
पावसाचं काय खरं नाही. हे आपली घोडी मित्रांनो सकाळ सकाळ दिली तर इकडे जरा वाईट माळ राणे पटांगण. घोड्यांना आपलं सकाळचं सोडलं की असं मोकळं लावले माळाने. आता वाईस ह्यांना कसं सकाळ सकाळ वाईस चरली की आपली शिंगी मित्रांनो विकायला आहे, कोणाला पाहिजे असली तर कमेंट करून सांगा आपल्याला. एक नंबर शिंगी आहे मित्रांनो, पळाई बी एकदम जबराटी, पण एक वर्षाची झालेली आहे. आणि ह्या घोडी अशी सकाळ सकाळची चरली ना की मग बिराड बिराड नेताना काय ताप देत नाही. आणि त्यांना बी बरंच चालायचं असतं, आपल्या गोड्या गालवा गाढवांचं बी बरंच हाल असतं. पावसा पाण्याचं सुद्धा ही आपली बिचारी बिराड बिराड घेऊन चालतात मोरं मोरं.
हे आहेत आपलं पांघरा आप्पा. पांघरा आप्पा मित्रांनो लय दमते रे मेंढरा. आता काय करणार, वयाच्या मानाने चालणं होत नाही, त्यामुळे आता आपलं तुका जाते त्यांनी आता यांना घरी लावले. घरी चालला काय? घरी
मग काय मग
चालवा ना ना चालवा ना यांना, आपलं घरी चाललं बघा. आता आपली मेंढरा आल्या ते चांबळी, चांबळी गावाला आल्या मित्रांनो. म्हणजे हे पुढं जे लागले गाव ते चांबळी, आणि चांबळी गावात ना आता आपला जाणार आहे मेंढरं घेऊन आम्ही डायरेक्ट. आपलं दादा तर मागाशी मला तर वाटलं हवेने जाणार आहे, पण दादा म्हणलं नाही, गडी म्हणते ते आपण डोंगराने जाऊ, गाड्या मोटराचा नको त्रास. तर बघू आता दिलं डोंगराने जाऊन तर आम्ही चांबळीच्या डोंगराने जाईल, आणि नाहीच दिलं जाऊन शेतकऱ्यांनी इकडल्या तर मग आपलं हवेनीच जावं लागेल आपल्याला. आत्ता आपली मेंढरं चालले ते चांबळी गावाच्या मधून मित्रांनो, आणि बाहेरून बी होता रोड, पण आता आपलं म्हणलं शॉर्टकटने जरा व्हायचं, चला म्हणलं गावातनं डायरेक्ट आपण मोरं जाऊन रस्त्याला मिळेल, त्याकरता आपल्या दादांना म्हणलं हे आपली या गावातनंच. तर बाहेरून गाड्या बिड्या बी भरपूर येतात, रोड चांगला झाला आहे त्याकरता, मग आतून एवढ्या गाड्या येत नाही त्याकरता आता आम्ही आपलं मधल्या रोडने चाललो या. प्रत्येक गावात अशी आपली जुनी देवळं बिवळं भरपूर असतात. तर या गावातलं भैरवनाथ मंदिर मित्रांनो या ठिकाणी, आणि सगळी घरं बिरं अशी कावलाची, अशी आपली कावलाची याची घरं इकडं गावात नाही, यातनंच बघाय गावत्यात. आता सिटीत तर सगळे मोठे मोठ्या बिल्डिंग झाल्या, पण जुनी कावलाची घरं बिरं इकडं असतात आपली गावांनी. लई वाईच ओलीशा बारीक बारीक बो बोळांडे आहेत, ह्यातनंच चालली आहे आपली मेंढरा. असं वाईच गावाच्या मधनं काय एवढं मोठं रस्तं नसतात, बारीक बारीक असं आपलं जाण्या येण्यासाठी ठेवलेलं असते ते, आणि सगळं सिमेंट रस्ते, त्यामुळं काय टेन्शन नाही. गावातनं बाहेर पडलेलो आहे आम्ही आत्ताच. गावातनं बाहेर पडल्या ह्यो पूल लागतो, आणि हा पूल बघा मित्रांनो, इथं वाडा आहे, वाडा चांबळीचा, एकदम फुल भरलाय पाण्याने. ही गाडीवाला बघा मित्रांनो, याला थांब म्हणतोय जरा तरी थांबा नाही, बकऱ्यांच्या अंगावर घालावते, पाय बी गावला तर अवघड होतं पावसा पाण्याचं. दादा कुठल्या गावाचा वाडा आहे ह्यो?
तो वरण आलाय म्हणायचं देवरी चांबळे गोपगाव, ते चांबळी गावाचा शिवार आहे.
हा, आणि ह्यो वाडा वरनं आलेला आहे का बेहुरे गोपगावरून?
हा, वरण आलाय बापदेव गावा घाटापासून.
बापदेव घाटापासून आलेला वाडा मित्रांनो बघा. वड बिड वड नाला यंदा लवकरच फुल झाल्या ते. काय काय वेळेस मेंढराला पाणी नसते प्यायला ह्या दिवसात सुद्धा, पण या वर्षी इतका पाऊस झालाय ना जबराट, सगळं वडण आलं गज भरून वाहते ते या. आणि नाद्या बिद्या आपल्या सगळ्या धरणं बिरणं फुल झाले ते येरवाळीच. हा थांबा, कंती आहे चिंबळी.
चिंबळी. हा.
चिंबळी नदीचं नाव चिंबळी आहे मित्रांनो. ही एक नदी आहे आपलं भाव मानते ते बघा. आणि नदीचंच वाटतंय मित्रांनो, एकदम मोठी आहे. तिचं नाव आहे चिंबळी. आता ह्या चिंबळी नदीच्या पुलावरून आपली मेंढरं निघल्या ते मोर. आणि
सासवडचं नाही होती मंदिर तिथं मिळते करा.
हा मग काय, ही चिंबळी नदी जाऊन कऱ्हा नदीला मिळते आपल्या. खेलार बैल मित्रांनो धावतोय माणसाव मेंढराव. मेंढराव तर नाही पण ते माणसाला माराय बघतोय लगा. हा माणसाव यायला बघतोय मारायला. हो का, ओ पाखरे हो. आता आपली मेंढरं आले ते बघा इकडं वर डोंगराला. सगळे मेंढरं सगळ्यांचीच खांड इथं आपली मेंढरं आहेत. पाड्याला आपले मस्काप्पा तुका तात्या हे असे सगळ्यांचे खांड आले ते डोंगराला. आता मित्रांनो खालून गाड्या मोटर चालत तर रस्त्याकरता म्हणलं डोंगर डोंगराने जावं. आपली मेंढरं आता आम्ही बराच वेळ चालल्यानंतर आताशी मेहरं आल्या ते डोंगरात. आणि ह्या डोंगरा डोंगराने जाणार आता आम्ही मोर मोर. आज आपली पुढची मजली. डोंगरात बी आहे चराय जरा शेरडा करडाला झाडपाला इकडून गावात बिवात बी चांगले खांड नसल्यामुळं. आता आली एकदाची डोंगराला.
आली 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 ना डोंगराला आता.
हा आता काय टेन्शन नाही.
आता टेन्शन नाही होय, एखादं येईल कोण नाही कोण.
होय थांबून देत नाही,
हा ना, थांबून नाही देत. आता हे दिवास कोणचं इथं. हा ना, एखादा आला तर त्याला दादा बाबा करावं लागतं.
गोराला राखते ते.
एखादा दादा बाबा करून ऐकलं तर ठीक, नाही तर मारितो बी एखादा.
मग काय मारतो बी मित्रांनो, मारतेत बी हे आता.
हा ना, आता काय करायचंय, आपला जीवन असा त्याला इलाज नाही.
हम्म येलाच नाही. आता आपली मेंढरा आली डोंगराला थांबली ते वाईस नाही हार.
हो,
लय मित्रांनो बरंच अंतर दादा, तरी बरंच किती किलोमीटर चाललो असं आपण
बरंच अंतर येईन तरी अंदाज चार पाच किलोमीटर असेल ना जांभळीपासून इथपर्यंत.
डोंगरापर्यंत ना? चार पाच किलोमीटर चालून डोंगराला आलोय आत्ताशी आम्ही.
हा काय लय बाबा वनवास वाईट वाणी असतो यो. या चित्राबाचं सोपं नाही, जेवढे चित्राबा दिसतात एवढं हलवी असतात.
मग काय
हा ना, लय अवघड परिस्थिती आहे.
हिकडले डोंगर ना जास्त काय उच नाही, पण माळरान बघा लय मोठं माळरान आहे मित्रांनो. आणि इकडं चारा बी भरपूर असतो या माळाला. आणि डोंगर वाईच ओलीस आपल्या तिकडं इतकं मोठं दरण, इतकं मोठं डोंगर, लय बेकार मित्रांनो. हे आपलं असं म्हणजे वाईच वाईचच उचाडी आणि हे वाईच वर आलं की लागला डोंगर. आपल्या तिकडं दररोज मायदाळ. आता आम्ही आलोय हेवऱ्याच्या डोंगराच्या हद्दीत मित्रांनो. माग चांबळीचा डोंगर होता, आता हेवऱ्याचा. भाऊ हेवऱ्याचा डोंगर लागला का आता?
हा, हिवऱ्याचा डोंगर लागला का?
अजून सासवडाच्या डोंगराच्या पड्याला जायचे.
हा.
हो का, हे हेवऱ्याची हद्द आहे मित्रांनो, एवढा काय चारा नाही भाऊ का नाही?
नाही लय नाही चारा.
मावळासारखा नाही.
नाही नाही, बकरीवाली बरीच आहे तिकडे.
हिकोडच्या डोंगरात ना हा हरणाचाच कळाप लय मित्रांनो. हो का, हरिण या का असं लय कळाप इकडं, हरणच हरण. हो का, दोन दोन हरणं दिसले आपल्याला ही, अजून लय येत. हो का, हरण एकदम जवळ जवळ इथं बघा, कळपच आहे मित्रांनो ह्यो पाच सहा हरणाचा. तर मित्रांनो आता आपण अशा ठिकाणी जाणार आहे ज्या ठिकाणी असं टेकाडावरती झेंडा वेंडा लावलाय. मग कशा कोणत्या देवाचं मंदिर आहे काय माहित नाही, पण ते मंदिर पाहण्यासाठी आपण खास आपल्या मेंढरापासून जाणार आहे. आणि आता आपली मेंढरं त्याच्या थोडी मागे आहेत, थोड्या वेळात मेंढरं मोहरं गेली की त्या मंदिरावरती जाणार. तिथलं वातावरण वितावरण सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे आपण. आता आपण त्या ठिकाणी आलोय ज्या ठिकाणी झेंडा बेंडा लावला होता, आणि हाच तर त्या झेंडा आहे. शेजारी तर काय दिसाना मित्रांनो, हे असं कलर बिलर लावलाय. आईला किल्ला किल्ला तयार करीत होते का काय डोंगर पोखरून काय माहिती राव. हे बघा कसे झेंडा बिंडा लावलेला, मला वाटलं आईला इथं काय मंदिर बिंदिर असेल, पण मंदिर नाही, आपला झेंडा लावलाय आणि किल्ल्यासारखं जरा कलर दिलाय. आणि या ठिकाणी बघा वडाचं झाड लावले एकदम उंच ठिकाणावरती. ह्या उंच ठिकाणावर हे हे वडाचं झाड, दुसरं तर काहीच नाही म्हणलं, झेंडा बिंडा आहे एकदम काहीतरी असेल खतरनाक मित्रांनो. इकडून बाजूने असा परिसर, आपली मेंढरं येतात तिकडून आणि मी आधीच एवढ्या लांब आलोय. आपली मेंढरं तिथे येते आणि मी आता ज्या ठिकाणावरती आहे ते म्हणजे हा झेंड्याचं ठिकाण. तर आता खाली एक बारकं मंदिर आहे मित्रांनो, ते मंदिर तुम्ही म्हणता हे काय मंदिर म्हणते दाखवा नाही. हो का, या ठिकाणी हे मंदिर आहे. आता त्या मंदिरावर जाऊ, बघू नेमकं कोणतं मंदिर आहे, कोणता देव आहे, असलं कोणतं माहिती विचारू जरा. दादा झाडं लावतोय काय? हे कोणता देव आहे या ठिकाणी? हम्म महादेवाचं मंदिर मित्रांनो. हे बघा हिवरे या ठिकाणावरचं महादेवाचं मंदिर आपलं एकदम खतरनाक या ठिकाणी लिहिलंय बघा, श्री महादेव मंदिर वाघडोंगर हिवरे. एकदम खतरनाक मंदिर बिंदिर आहे. आणि हे आपलं दादा बघा या ठिकाणी झाड लावते ते, पिंपळाचं झाड. दादा तुम्ही हिवऱ्याचंच आहे का? आपलं दादा हिवऱ्याचंच आहेत, त्यांनी झाड लावले, पिंपळाचं झाड आहे ना? हो का, पिंपळाचं झाड एकदम मस्त झाड लावले या ठिकाणी.
मग थांबला का?
काय बाबा चालून चालून दमलो का.
काय आणले गटुड्यात?
काय आंबा आणल्या ते पडलेला.
हा आपलं पोरा सोरांना पडलेलं आंब बिंब गावलं क्या.
हा, दमलो, दोन मजली चाललो.
दमला आज पार. दोन मजले आज बी. तर मित्रांनो आता आलोय वाड्यावरती. आपल्या मेंढराकून जरा कती आणली मोहर. दादा म्हणले कती घेऊन जा आपलं घरी. तर आलोय घरी. आईचं आणि त्यांचं चाललंय मस्त आहे की पाणी लावून आणायचं. आणि आपली तो आता त्यांची मेहरं आले ते, आपली काय आली नाही अजून. आपली मेंढरं बेंढरं आल्यावर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आपली मेंढरं आले ते बघा सगळ्यांची खांड. आपली दोन चार जणांचं वाड आहेत. आता सगळ्यांचं वाडा व्हायचं संध्याकाळ होत चालली ते आपलं वाड्याला. आपली बी आले ते मेहर, मी आलतो मोहर. दादा दादा दमला का?
तिकडे वाजर दमलो नाही तर काय झालं?
मग काय दिवसभर चालून चालून दमतंय माणूस मित्रांनो. सात आठ दहा किलोमीटर चाललो असून. आय काय चाललंय?
भाकरी करते ना.
तर मित्रांनो आपण दिवसभर मेंढरा होतो, मेंढरा कोण आलो आता मेंढरा बेंढरा आपली लागले वाड्याला आणि कामधंदा झालाय. आता आपल्या आईचं चाललंय मस्तपैकी भाकरी बनवायचं. काय बनवायचे आज?
आज मटण बनवायचंय. आज सासवडाला वाडा आल्यावर दरवर्षी दिवाळीला जातानी आगोटीला जातानी ते ठेपा असतो माणसाचा मटण आणायचा.
हा हा मग काय सगळं वाडकरी आपलं आपलं घेऊन येतात जरा वाईच म्हणतात.
हा.
आता वाटणे आलंय तर हे सासवड आपलं म्हणतात, सासवडात आणायचं. मग आपला वाडा येताना जाताना सासवडला वाडा आला की सगळ्यांचा ठेपाच असतो आपलं आणायचं. तर आता आपल्याला बी आणलंय chicken. तर मस्तपैकी आपली आई chicken बिकन बनवणार आहे. आता भाकरी चालली ते सध्या. तर
अरे
आई आवरल्या भाकरी
नाही अजून करते ना.
अजून चालल्या ते ना आपल्या.
हा येतय ना.
पाऊस येतोय का?
बाहेर चूल पेटावली होती, पुन्हा आत घेतली.
चांगलं टिपकं येते ते.
हा ना, मग ते तव्यात पाणी पडल्यावर भाकरी कशा व्हायची?
हम्म भाकरी व्हायच्या नाही त्याकरता आपली चूल पुन्हा बाहेरची मोडून आत घेतली. तर मित्रांनो मस्तपैकी आपला कांदा टाकलाय आईने आणि आता तेल टाकून कांदा तळून घेणार आहे. हो का, तर आपलं मटण एक किलो एक किलो chicken आहे आपलं.
मला सांग.
तर आता मस्तपैकी आपला कांदा तळतोय मित्रांनो या ठिकाणी. आणि आईचं चाललंय आपलं, आई मटण धुवायचे ना आता.
हा मटण आता हळद टाकून घ्यायची त्यात.
दोर बघा अख्खा दोर सुटलाय निसता. पावसाची लाकडं वल्ली येत नाही.
हे कोणा का सोडून. हा लाकडं ओली आहेत. लाकडं ओली असल्या असा दूर होतो, दूर झाला तर करायचं. आता मीठ हळद टाकून झाली, कांदा बिंदा चांगला तळून झाला, आता त्यात chicken टाकून घ्यायचं या.
मस्तपैकी आपलं हे मटण मित्रांनो चांगलं वाफलते हळदी मिठात. आता आईनी आपलं बरंच म्हणजे त्याचं सगळं मटेरियल कसं बनवलं ते नाही दाखवा, आपण डायरेक्ट आता हे शिजाय घातल्यावर दाखवतोय तुम्हाला. मस्तपैकी तयार होते आपलं वाड्यावरचं मटण. हाय पावसाचं जाळ लागा नाही काय?
पावसाची लाकडं भिजलेली आहेत ना, त्यामुळे जाळ लागला.
हम्म तरी बी आपला थोडा थोडा जाळ लागलाय, भात बीत झालाय ना.
भात झाला, भाकरी झाल्या, आता कालवणच करायचं.
आता कालवणच करायचंय फक्त आपल्याला मस्तपैकी. आपली आई आता शिजले का आपलं मटण बघते मित्रांनो, तर चेक करायचंय शिजले का नाही. मगाशी आपलं मटण थोडं शिजलं होतं, आता एकदम झणझणीत शिजले. आणि झणझणीत शिजल्यामुळं आपली आई सगळं मटण घेते काढून आता. तर आपलं सगळं मटण आईने आता कढईमध्ये काढले मित्रांनो मस्तपैकी. हळदी मिठाचं शिजलं नाही,
हा, हळदी मिठाच शिजलं.
हळदी मिठाचं शिजलं. आणि आता एकदम झणझणीत आपल्या वाड्यावरचा मस्तपैकी रस्सा बनवणारी आई आपली.
तेल टाकून घेते.
आपला धनगर वाड्यावरचा धनगरी मसाला मित्रांनो.
धनगरी.
आता आपलं कालवण ह्या मसाल्याशिवाय झणझणीत लागत नाही. तिखट आणि टेस्टी मसाला म्हणलं की आपला वाड्यावरचा मसाला. तर आपल्या आईने आता मसाला बिसाला टाकलाय.
आता हे मगाची गिरवी परातली, त्याच्यात हे मटण टाकून घेते.
मागाशी मस्तपैकी मित्रांनो आपली ग्रेव्ही बनवली, आईला ग्रेव्ही म्हणता येई नाही, त्यामुळे आपलं हे सगळं परातले मसाले ना आता आई आपलं हे हळदी मिठाचं मटण सगळं टाकून घेते.
हा,
तर मित्रांनो मस्तपैकी आपला हा होतोय आता रस्सा, मटणाचा रस्सा वाड्यावरचा. आईने आता आई काढवायचं नाही नुसतं शिजलेलं आहे पहिलं मित्रांनो, त्याकरता आता नुसतं जाळ घालायचं, काढवायचं आणि खायला आपण मोकळं.
नुसतं आता कडवायचे.
तर मित्रांनो मस्तपैकी आपलं कालवण उकळले आता. आई झालं ना आता,
आता झालं कालवण.
असं उकळी फुटली की आपलं कालवण तयार झाले आता. आता मस्तपैकी आपले आता जेवण वाढील. आपली आई मस्तपैकी आता वाढते मटण, मटण तयार झाले, आता खायला वाढते या.
पण आता कसं होतं, हा मस्त लागतंय क्वालिटी बाज.
होय चांगलं लागतंय का? हा वाड्यावरचं मित्रांनो हे आपलं आज आपल्या वाड्यावरती सासवडला वाडा आला की आपलं हे असं नियोजन असतंच दरवर्षी. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.